जनतेनं राजन विचारे यांची कपड्यांनिशी हकालपट्टी केली. लोकसभा निवडणुकीत नरेश म्हस्के यांनी त्यांचा प्रचंड मतानं पराभव केला. तेव्हापासून त्यांचं मन चलबिचल झालं आहे, अशी टीका परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी शिवसेना ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांच्यावर केली आहे. मीरा भाईंदर येथील मराठी एकीकरण समितीच्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे पोहोचले असताना त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. तसंच त्यांच्या दिशेनं पाण्याची बाटली देखील भिरकवण्यात आली होती. तसंच माजी खासदार राजन विचारे यांनी त्यांच्यावर टीका केली होती. सोमवारी त्यांनी सरनाईक यांना एक पत्र देखील लिहिलं होतं. हे पत्र समाज माध्यमांवर प्रसारित झालं होतं. सरनाईक हे कासारवडवली येथील उड्डाणपुलाच्या लोकार्पणास आल्यानंतर त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. त्यावेळी सरनाईक यांनी राजन विचारे यांच्यावर टीका केली आहे. जनतेनं राजन विचारे यांची कपड्यांनिशी हकालपट्टी केली. लोकसभा निवडणुकीत आमचे नरेश म्हस्के यांनी त्यांचा प्रचंड मतानं पराभव केला. तेव्हापासून त्यांचं मन चलबिचल झालं आहे, अशी टीका त्यांनी राजन विचारे यांच्यावर केली आहे. तसंच राजन विचारे यांच्या पत्राबाबत त्यांना विचारलं असता अशी पत्र आपण वाचत नसल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच त्यांना आयुष्यभर पत्रपत्रच खेळायचं आहे, कारण महापालिका निवडणुकीतही ते निवडून येऊ शकत नाहीत, असाही त्यांनी आरोप केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विकासाचा महामेरू त्यांच्या खांद्यावर घेतला आहे. आम्ही त्यांचे सहकारी म्हणून काम करत आहोत, परंतु त्यांना आंदोलन आणि घोषणाबाजीशिवाय काहीच येत नाही. मनसे आणि उबाठाला महापालिका निवडणुका झाल्यानंतरही विरोधी पक्षाचे सदस्य म्हणून अशाच प्रकारची भूमिका घ्यावी लागणार असल्याचंही सरनाईक यांनी सांगितलं.
खालच्या पार्टीच्या
राजन विचार राजन विचारेंना सर्वसामान्य जनतेनं चप्पल काय त्यांच्या अंगावरच्या सगळ्या कपड्यांनिशी हकालपट्टी केलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीला त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात आमचे नरेश म्हस्केंनी पराभूत केलेलं आहे आणि तेव्हापासून त्यांचं मन चलबिचल झालेलं आहे. कोणाविषयी काय बोलावं हे त्यांना कळत नाही. त्यांची जी भूमिका आहे ती उबाठा पक्षाला योग्य आहे, त्यांची भूमिका त्यांनी घ्यावी. आम्ही मात्र विकासाचं काम करत राहू.
कुठेतरी तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी अडवण्यात आलेलं होतं या मोर्चेकरांनी, काय वाटतं एकंदरीत तुमचा मतदारसंघ आहे
नाही नाही, मला कुठेही अडवण्यात आलेलं नाही आणि प्रताप सरनाईक सक्षम आहे. प्रताप सरनाईकांनी कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तरी प्रताप सरनाईक काय कोणाला भीक घालणार नाही. गेली वीस वर्ष या मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे आम्हाला काही फरक पडत
सर, पत्र दिलेलं आहे राजेश तुम्हाला, काय होतं असं तू काय झाला असतं तू किड्या मुंगळ्यासारखे तुम्हाला चोरडतील असं देखील आता तुम्ही देखील पत्र आता
नाही. अशी बघा, अशा अशा प्रकारची काही पत्र वगैरे पत्र वगैरे मी वाचत नाही. मी ह्या जबाबदार मंत्री आहे या राज्याचा आणि जबाबदार मंत्री म्हणून माझ्या नेत्याचं, माझे जे मुख्य नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब यांची जी भूमिका आहे ती सर्वसामान्य जनतेला पटावी, त्यांनी केलेलं काम सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवावं म्हणून मी ते पत्र दिलेलं आहे. त्यामुळे माझ्या पत्राला फार मोठी किंमत सर्वसामान्य जनतेने आणि मराठी जनांनी दिलेली आहे.
मात्र तुमच्या पत्रानंतर त्यांना पत्र काढावं लागतंय, त्यामुळे पूर्ण सारांश लिहावं लागतंय.
कडाव त्यांना ते पत्र पत्र खेळतायत, त्यांना आयुष्यात आता पत्रपत्रच खेळायचं, कारण महापालिकेच्या निवडणुकीला सुद्धा ते निवडून येऊ शकत
तुम्ही कुठे होतात, काय वाटतं मराठी हृदय म्हणून तुम्ही पत्रावर उल्लेख केलाय, जनतेपर्यंत पोहोचणार आहे?
नाही. शेवटी कसं आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या तीन वर्षाचं काम जे त्यांचं आहे त्या तीन वर्षाच्या कामाच्या माध्यमातून ते दाखवून दिलेलं आहे की खऱ्या अर्थानं सर्वसामान्य महाराष्ट्रातील मराठी जनतेचं, म्हणजे तो शेतकरी असू द्या, कष्टकरी असू द्या, लाडकी बहीण असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, हृदयामध्ये सामावून एखादा नेता जर कोणी घेतला असेल तर त्या नेत्याचं नाव आहे एकनाथ शिंदे साहेब. आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने दाखवून दिलेलं आहे. ऐंशी जागा जी आम्ही मागितल्या होत्या आणि त्या ऐंशी जागा आम्ही लढून साठ जागा जर जिंकलो तर याचा अर्थ मराठी मनांच्या हृदयामध्ये कोणाचं नाव बसलेलं आहे त्या एकमेव नेत्याचं नाव आहे एकनाथ शिंदे.
तर राज ठाकरे असतील या मेळाव्यासंदर्भात बोलू नये असे निर्देश.
सर.